कोणत्याही उपवासाला चालणारा आज आपण बटाट्यापासून पॅनकेक बनवणार आहोत की जो की बनायला झटपट आहे आणि जेव्हा आपण साबुदाणा किंवा भगर भिजवायला विसराल किंवा खायचा कंटाळा असेल तेव्हा आपण एका बटाट्यापासून झटपट असा पॅनकेक बनवून लगेच खाऊ शकतो आणि टिफिनलाही नेऊ शकतो आणि उपवासालाही खाऊ शकतो आणि लहान मुलांनाही देऊ शकतो. इतका हा सुंदर आहे आणि बनायलाही झटपट आहे. अगदी दहा मिनिटात तयार होतो आणि आपल्याला कितीही जोराची भूक लागली असेल तर आपण हा पदार्थ उपवासाच्या वेळी किंवा जेव्हा उपवास नसेल तेव्हाही आपण बनवून खाऊ शकतो. चला तर आपण पाहूया रेसिपी काय आहे ती.
आज आपण बटाट्यापासून पॅनकेक बनवणार आहोत. हे बटाट्याचा आपल्याला अगोदर साल काढून घ्यायचा आहे. साल काढून झालेले आहे. खूप झटपट तयार होणारा पदार्थ आहे आणि मुलांना पण आवडणार आहे आणि टिफिनला पण देऊ शकता आणि उपवासाला आपण घरीही खाऊ शकतो. आता याला ना मी धुवून घेत आहे, धुवून घ्यायचं आहे याला. हे बघा, ह्याला स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आपण आणि ह्याला ना आपण ह्या छोट्या खिसणीने खिसणार आहोत. तुमच्याकडे मोठी असेल तर मोठीने खिसा, मी या छोटीने खिसणार आहे. आणि कच्चाच खिसायचा आपल्याला, शिजून नाही घेतलेला आपण, कच्चाच बटाटा आहे हा. हे बघा, आपलं एक बटाटा खिसून झालेला आहे. एका बटाट्यापासून हे बघा एवढं हे पडलेलं आहे किस ह्याचा. ह्याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. मीठ तुम्ही चवीनुसार घाला. ही काळी मिरची पावडर आहे, ती कुटून घेतलेली मी, ती याच्यामध्ये घालत आहे. आणि असं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. तुम्ही याच्यामध्ये लाल मिरची पावडर किंवा हिरव्या मिरचीचं वाटणही घालू शकता. तुम्ही तुमच्या आवडीनुसार याच्यामध्ये अजून दुसरे म्हणजे ॲड करू शकता उपवासासाठी काय चालतं ते. तव्याला ना आपण चांगलं तेल लावून घ्यायचं आहे. तवा तुम्ही ॲल्युमिनियमचा पण वापरू शकता किंवा तुम्ही कढईमध्ये पण करू शकता. हे असा पदार्थ की कशामध्येही करू शकता, फक्त तेल व्यवस्थित लावायचं चांगल्या प्रकारे. आणि याच्यावर आपण असं घालून घेणार आहोत. आता हे जास्त पसरवायचं नाहीये, हलकं हलकं पसरवायचंय. हे बघा, एका बटाट्यापासून एवढं हे झालेलं आहे जाड असं. आता आपण याच्यावर झाकण घालून ठेवणार आहे एक दोन मिनिटं. बटाटा काही शिज शिजतो लगेच, पण दोन मिनिटं तरी आपण झाकण ठेवणार आहोत त्याच्यावरती. आपण झाकण काढून बघूयात आता. असं वरतून तेल सोडायचं आणि ह्याला पण त्या कलत्याला पण आहे ना तेल लावून घ्यायचं, म्हणजे खाली चिकटण राहते. हे बघा झालेले, जागा सोडतोय. आता याला पलटी करून घेऊयात. हे बघा किती छान झालेलं आहे, मस्त लागतं आणि खूप खरपूस लागते. आणि टिफिनला पण देऊ शकतो आपण, उपवासालाही खाऊ शकतो आणि उपवास नसल्यावरही खाऊ शकतो. नाश्ता पण तयार होतो आपलं, फराळ पण तयार होतो आणि टिफिनही तयार होतो बघा एका पदार्थापासून. आणि काहीच नाही, फक्त आपण बटाटा किसलाय तोही कच्चाच. हे बघा आता दोन्ही साईडने आपण त्याला खरपूस भाजलेलं. हे बघा किती छान दिसते बघा, किती दिसत छान लागतो. तुम्ही नक्की घरी ट्राय करा, खूप छान लागतं हे. आणि कोणत्याही भांड्यामध्ये आपण हे करू शकतो, फक्त थोडंसं तेल जास्त घालायचं खाली, चिटकत चिटकत नाही म्हणून. तर आपला आता हे तयार झालेलं आहे पॅनकेक आपला. आता आपण ह्याला ताटामध्ये काढून घेऊयात.
हम्म. हे बघा, अजून ताटामध्ये काढून घेऊयात. हे बघा किती छान मस्त आहे ना, चवीला पण छान लागतं. हे बघा दुसरं आहे, त्याच्यामध्ये मी लाल मिरची पावडर घालत आहे. सेम तसंच बनवायचं, फक्त आपण याच्यामध्ये लाल मिरची पावडर घालत आहोत. चवीनुसार मीठ. आणि तुम्हाला म्हटल्याप्रमाणे तुम्ही जर लहान मुलांना बनवणार असाल तर त्याच्यामध्ये चाट मसाला वगैरे घाला, म्हणजे त्यांना अजून टेस्टी लागेल मुलांना. धना पावडर, चाट मसाला वगैरे. आपण उपवासासाठी बनवत आहोत म्हणून मसाले आपण नाही घातलेले, फक्त लाल मिरची पावडर घातली आणि हे काळी मिरी वाटलेली त्याची हे टाकलेली पावडर. आणि पुन्हा प्रोसेस तीच आहे, मिक्स करून आपल्याला हे तव्यावरती पसरून घ्यायचं आहे. आता ह्याला पण सेम पसरून घेणार आहोत आपण, जसं अगोदरचा घेतलाय त्याला. ज्यावेळेस आपल्याला साबुदाणा भिजवायचं लक्षामध्ये नसेल किंवा कंटाळा आला असेल, भगर बनवायचा कंटाळा असेल, तर तुम्ही झटपट हा पदार्थ बनवू शकता आणि चट चटकन म्हणजे खाऊही शकता, कारण बटाटा लगेच शिजतो पण आणि याला काहीच कष्ट नाहीत. बघा पटकन झटकन होतो तयार आणि दहा मिनिटाच्या आता तयार होतो. आपण तीच प्रोसेस करणार आहोत, झाकण घालून ठेवणार आहोत. हे बघा आता ह्याला सरकतोय, बघा ह्याला पण पलटी करून घेणार आहोत. झालं बघा, आता कलर बदललाय कारण आपण त्याच्यामध्ये लाल मिरची पावडर घातलेली आहे आणि अगोदर फक्त साधं बनवलं होतं आपण, फक्त मिरपूड घालून आणि मीठ घालून. याला पण दोन्ही साईडने खरपूस असं भाजून घेणार आहोत. तुम्ही नक्की घरी ट्राय करा, बनवाल तेव्हाच माहिती पडेल. चव इतकी मस्त येण्याची आणि फार सॉफ्ट लागतो हा खाताना पण, खूप सॉफ्ट सॉफ्ट. तुम्ही याला तूप लावू शकता किंवा बटर लावू शकता. हे बघा दोन्ही साईडने आता हा खरपूस भाजून तयार झालेला आहे. आहे आता आपण ह्याला काढून घेणार आहोत. हे बघा किती छान आहे. हे बघा, हे बघा हे मी तयार केलं आहे. हे बघा हे त्याच्यामध्ये फक्त लाल मिरची पावडर घातलेली नाही त्या दोघांमध्ये. हे बघा दोन्ही साईडने मस्त भाजलेले आहेत आणि याच्यामध्ये लाल मिरची पावडर ॲड केलेली आहे. हे बघा, तर तुम्ही अशा पद्धतीने घरी नक्की ट्राय करा. आणि हे बघा तोडून बघू शकता किती, हे बघा किती छान आहे. बघा इतकं मस्त शिजले ना ते आणि खूप खूप म्हणजे चवीला खूप सुंदर आहे. बघा किती मस्त तुटतंय. आपण फक्त बटाट्यापासून बनवलेलं आहे. आपल्याला साबुदाण्याचं पण टेन्शन नको आणि भगरचं पण नको, फक्त बटाट्यापासून आणि झटपट आणि चवदार, खूपच चवदार. नक्की घरी तुम्ही ट्राय करा. आणि तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली, आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तोपर्यंत चला खात राहा, स्वस्त राहा आणि मस्त राहा. भेटूयात आपण पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद. Thank you.